हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, आमच्या घरी आज पित्र आहेत आणि पित्रांसाठी आम्ही काय काय जेवण बनवत असतो, काय काय तयारी करतो ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, आज पित्र होते त्यासाठी सकाळी लवकर उठून भरपूर काय काय पदार्थ बनवायचे असतात. तर ते काय काय बनवलेले आहेत ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहेत. पण सकाळी लवकर उठून आम्ही दोघी सासूसुनांनी जेवणाची तयारी करून घेतली. सासूबाईंनी अर्धा स्वयंपाक, ऑलमोस्ट अर्धा स्वयंपाक त्यांनी केलेला होता आणि बाकीचं राहिलेलं काम मी करून घेत होते आणि त्यासोबत भांडी वगैरे सगळं आवरून घेत होतो. कारण मग नंतर भांडी पडली ना तर ती खूप सारा ढीग जमा होतो आणि ती भांडी घासण्यासाठी खूप जास्ती वेळ लागतो. तर इथे मिक्स भाजीसाठीची तयारी मी करून घेतली. त्यांनी कढी टाकली, खीर केली, त्यानंतर आळूची वडी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करण्यात मला भरपूर मदत केली. खरं तर घरात एका घरात आपण राहत असलो ना की दोघां मिळून तिघां मिळून सगळं काम केलं तर अतिशय उत्तम होतं. आणि त्यामध्ये की मी सासू आहे, मी काही करायला नको, मी कशाला करू, या सगळ्या गोष्टी माझ्या सासूबाई पाळत नाहीत. मला जेव्हाही मदतीची गरज असेल त्यावेळेस त्या सगळी मदत मला करत असतात. आणि शक्यतोवर मी हा विचार करत असते की त्यांच्या आयुष्यभर त्यांनी खूप कष्ट केलेले आहेत, तर आत्ता त्यांना काही काम नको सांगायला, कोणतंही काम नको करायला लागायला, म्हणून घरातली रोजची रेग्युलर जी कामं असतात छोटी मोठी ती त्यांनी करू नयेत या गोष्टीचा मी प्रयत्न करत असते. किंवा असं नाही आहे की क म्हणजे करतच नाहीत त्या, असं नाही आहे. त्या वेळोवेळी मला विचारत असतात मी हे करू का ते करू का, पण मी या गोष्टीचा विचार करत असते की आत्तापर्यंत त्यांनी भरपूर काम केलेलं आहे आणि आता त्यांना कोणतंही काम सांगायला नको, त्यामुळे मी बरीच गोष्टी सांगणं टाळते. तर इथे बघू शकताय मी मिक्स भाजीसाठीच्या सगळ्या भाज्या काढून घेतलेल्या आहेत. मेथीची भाजी, त्यानंतर कारला बाजूला कापून घेतलेला आहे, कडू लागतं म्हणून, तर बघू शकता. त्यानंतर सासूबाईंनी खिरीसाठी खोबरं, काजू बदाम वगैरे ही सगळी तयारी करून ठेवलेली आहे आणि आळूच्या पानांची तयारी मी करते. सासूबाई म्हटलेल्या की मी करते म्हणून, पण मग मीच म्हटलं की मी करते, आता बाकीचं तुम्ही केलं तर राहू द्या म्हणून. मग ती सगळी तयारी करायला घेतली. बघू शकता भरपूर सारा पसारा झालेला होता, पण म्हटलं आवरायला तर लागणारच आहे. तेवढ्यात शिवमचे बाबा आले, त्यांच्यासाठी चहा वगैरे करून दिला. त्यानंतर भाजी फोडणीला घालायची होती, ती घाला घालायला घेतली. तुमच्याकडे पितृपक्षात जेवणामध्ये काय काय बनवतात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मैत्रिणींनो, मी रोज तुमच्यासोबत नवीन काहीतरी शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अजून काय विषय हवेत, अजून काय बनवायला हवं हे सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही जितकं मला प्रोत्साहन देताय तितकंच तुम्ही जर मला एक कमेंट करून सांगितलं की ताई तुम्ही हे ह्या ह्या रिलेटेड ह्या विषया रिलेटेड व्हिडिओ बनवा, तर मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही मला फक्त एक कमेंट करून नक्की सांगा.
तर इथून मागे मी तुमच्यासोबत क्लिनिंगचे वगैरे बरेच व्हिडिओ शेअर केलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा रेग्युलर मी तुमच्यासोबत व्लॉग शेअर करणार आहे. पण तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट मला असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, ती काय तर ती म्हणजे आलेल्या व्हिडिओला लाईक करत जा, एक छोटीशी कमेंट करत जा. त्यानंतर जर आप तुमच्याकडेही असं काही असेल, वेगळं काही दिसलं माझ्या व्हिडिओमध्ये तर शेअर करत जा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बरेच जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत, असे लोक सबस्क्राईब करत जा. व्हिडिओच्या बाजूला माझं Snehalata_Sandip हे नाव आहे, त्या बाजूला सबस्क्राईब हे ब्लॅक कलरमध्ये आहे, तर ते सबस्क्राईब करत जा. इथे बघू शकताय आळूवडी तयार झालेली आहे, धिंडरे तयार झालेले आहेत. त्यानंतर इथे मी भजे बनवून घेते. उडदाचे भजे पण बनवतात आणि उडदाचे वडे बनवतात आणि तान आपलं डाळीच्या पिठाचे भजे बनवतात. तर ते सगळं मी बनवून घेत होती आणि आज उडदाच्या वड्यांचं पीठ थोडं जास्त झालं होतं, पण छान लागतात, त्यामुळे त्या सगळ्याच बनवून घेतल्या. मग मी इथे सासूबाईंनी खीर बनवून ठेवलेली आहे, कुकरमध्ये भात लावला आहे, इथे मिक्स भाजी बनवून तयार आहे. त्यानंतर एक्स्ट्राची दूध न टाकताची खीर बाजूला काढून ठेवली आहे. त्यानंतर सासूबाईंनी इथे कढीही बनवून ठेवलेली आहे. तर ऑलमोस्ट आमचं पूर्ण जेवण बनवत आलेलं होतं. त्यानंतर आमटी पण केली जाते, काळी आमटी थोडीशी भाताबरोबर, तर ती इथे मी करून घेतली. त्यानंतर बाकीचं सगळं जेवण बनवून झालेलं होतं. बघू शकता इथे डा डाळीच्या पिठाचे भजे, उडदाचे भजे बाजूला केलेले आहेत. आळूवडी तळून घेतलेली आहे मी. त्यानंतर धिंडरे आमच्याकडे थालीपीठ करतात डाळीच्या पिठाचे, तर ते करून घेतलेले आहे. कुरडई पापड वगैरे तळून घेतलेला आहे. त्यानंतर खीर झालेली आहे पूर्ण बनवून. त्यानंतर मिक्स भाजी तुम्हाला मी आधीच दाखवली होती. त्यानंतर इथे पोळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तर आमच्याकडे एवढं सगळं जेवण हे पितृपक्षात बनवलं जातं. ज्या दिवशी तिथी असेल त्या दिवशी हे जेवण बनवलं जातं. तर आमच्याकडे या तिथीला सगळा असा स्वयंपाक बनवला जातो. तुमच्याकडे कसा बनवतात हे कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर जे घरावरती घास ठेवतात त्यासाठी मी या सगळ्या गोष्टी असं एका पोळीवरती सगळे म्हणजे आमटी भात, कढी भात, तूप भात, त्यानंतर पापड, क कुरडई, आळूवडी हे सगळं मी एका पात्रावरती काढून घेतलेलं आहे. आणि भोपळ्याच्या पानाचे किंवा एरंडेलच्या पानाचे पात्र बनवतात, पत्रवाळी बनवतात आणि त्या पत्रवाळीवरती सगळं ठेवून हे पत्र्यावरती, घराच्या धाब्यावरती, टेरेसवरती वगैरे ठेवलं जातं. पण आजकाल टेरेसवरती वगैरे कावळे येण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यामुळे मी असं विचार करते की ज्यावेळेस मी पुढच्या वेळेस घास ठेवेन त्यावेळेस तो जिथे कावळे असतील तिथे ठेवलं जा ठेवेन. या पितृपक्षामध्ये कावळ्यांना भरपूर मान असतो आणि एवढे सगळे गोष्टी त्यांच्यासाठी केल्या जातात आपण असं म्हणू शकतो. त्यानंतर आमच्या गावाकडे चुलीमध्ये हा नैवेद्य दिला जातो. असं म्हणतात की पित्र हे घासाचे नाही तर वासाचे भुकेले असतात. त्यामुळेच जेव्हापासून दोन वर्षापासून माझ्याकडे छोटीशी चूल आहे ती मी फक्त पितृपक्षासाठी सांभाळून ठेवते. कारण मला माहिती आहे पितृपक्षात जेवढा आपण जाळ करून त्यामध्ये तो घास टाकतो, शिवमचे बाबा सगळ्यांचं नाव घेऊन घास टाकत होते, तूप टाकत होते, तर वासाचे भुकेले असतात असं म्हटलं जातं. त्यामुळेच हा घास आम्ही तेथे चुलात टाकून घेतला. त्यानंतर दुसरा घास हा टे इथं पत्र्यावरती ठेवून घेतला. असं म्हणतात की कावळ्यांना पितृपक्षात कावळ्यांना हा घास दिला तर चांगलं असतं. खरं तर मला असं वाटतं की पितृपक्षात गाईला, पक्ष्यांना वगैरे सगळ्यांना हे जर दिलं तर आपण त्यांचं संवर्धन करतोय प्राण्यांचं, यासाठी सुद्धा केलेलं असावं कदाचित. तर पित्तर बसण्यासाठी माझे दीरही आलेले होते. त्यानंतर आम्ही घासावरती बिडी वगैरे पण ठेवून घेतली. बघू शकता या पद्धतीने हा घास इथे काढून ठेवलेला होता. त्यानंतर कावळा शिवल्यानंतर घरात जेवण करायचं असतं, तर बघू शकता. त्यानंतर आमच्याकडे पद्धत आहे की जे पित्तर बसतात त्यांना उपवास करायला लागतो. त्यानंतर जे पित्तर बसणार आहेत त्यांची आधी पूजा केली जाते, ताटाची पूजा केली जाते आणि त्यानंतर ते जेवायला बसतात. तर हे मी प्रत्येक वेळेस करून घेत असते आणि प्रत्येक वेळेस तुमच्यासोबत शेअर करते. तर असं कोणाकोणाकडे करतात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत ते, कारण माझ्या डेली व्लॉग्स मी तुमच्यासोबत शेअर करत असते त्यामुळे. तर मैत्रिणींनो बघू शकता या पद्धतीने मी ताट पूर्ण करून घेतलेलं होतं. त्यानंतर ताटातून घास काढून ठेवला जातो आणि तो गाईला दिला जातो. म्हणजे यात सगळंच आलं, पक्ष्यांनाही जातं, त्यानंतर गाईलाही जातं. मी तर म्हणते ज्यांना पितृपक्ष पितृदोष संपवायचा असेल त्यांनी मुंगीला, गाईला, कुत्र्याला, पक्ष्यांना म्हणजे कावळ्याला आणि अग्निदेवतेला रोज घास दिला पाहिजे. आपला पितृदोष नाही कमी होण्यामध्ये खूप जास्ती प्रमाणात मदत होते. तर पितरांसाठी दीर आलेले होते. खरं तर या गोष्टींसाठी जेव्हा कुटुंब एकत्र येतं ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं. सगळ्यांनीच एकत्र यायला हवं या गोष्टींसाठी. आता आमचं काही वाटे पडलेले नाही आहेत, त्यामुळे मग घास वेगवेगळा टाकण्यापेक्षा म्हटलं दोघं भाऊ सोबत येऊन घास टाकू शकतात, त्यामुळे मग दोघांनाही सोबत जेवणासाठी बसवलं.
घर आणि कुटुंब हे टिकून ठेवणं हे आपल्या हातात असतं आणि ते जर चांगलं असेल तर टिकवणं अतिशय उत्तम होऊ शकतं. त्यामुळे मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. एक कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट अवश्य करा आणि तुमच्याकडे पितृपक्षाचं जेवण कसं असतं ते सुद्धा सांगा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.